हॅलो सखाराम, मी कोणत्या पक्षात आहे रे? अरे आपण काल दुपारलो दोघं बी राष्ट्रवादीतच होतो. म्हणजे आपण दोघं का राष्ट्रवादीच्या आमदाराच्या कार्यालयात गेलो. आपल्याला घेणं होता रस्त्याचा कॉन्ट्रॅक्ट. साहेबांना आपल्याला रस्त्याचा कॉन्ट्रॅक्ट मंजूर को करून दिला. मग आपण झालो एकदम खुश. ते येता येता रस्त्यातच आपल्याला भेटला गुलाबराव. तर मग आपण काय केलं, खुश झालो, एक स्पेशल खांबा घेतला आणि तिघांना बी एक एक टाकली. तर तो लोक धावलं धावलं आठवतं मला की आपण राष्ट्रवादीतच होतो. पण मग गुलाबराव भेटला तर गुलाबराव म्हणे संध्याकाळी शिवसेनेच्या मंत्र्याची सभा आहे म्हणे आणि आपल्या गावचे सरपंच आणि ते त्याच्यात परच प्रवेश करणारे म्हणे. मी म्हणलं भाऊ आपण काही येत नाही बरं तिकडं, आम्हाला काही परच तिकडं प्रवेश करायचा नाही. तर ते म्हणे बाबा प्रवेश करू नका, पण तुम्ही नुसतं भाषण ऐकाल तर चला. तर मग मला थोडं थोडं आठवतं, सरपंच गुलाबराव आपण तिथं गेलो, पण पुढं आठवतच नाही झाला की ते प्रचार केला का प्रवेश केला शिवसेनेत, काही ध्यानातच नाही. असं करते सरपंचाला विचार बरं. अरे सरपंचाचं पोरगं सांगे, सरपंच एवढं भंग व्हायला होतं म्हणे, एवढं लूट व्हायला होतं की पायठाच्या सभा ऐकायला गेलं आणि त्या मंडपातच पडलं तर ऊन. तर पायठ त्याच्या पोरांना रिक्षा टाकून आणलं, इतकं भंग व्हायला होतं. पण तू काहून विचारू आला आपण कोणत्या पक्षात आहे? अरे आपण काल दुपारलो राष्ट्रवादीत होतो आणि उद्यापासून विधानसभेचा प्रचार चालू होऊ राहिला. जर नेमका प्रवेश जर केला असं आपण आपल्या ध्यानात नाही, आपण जाव राष्ट्रवादीच्या प्रचाराला आणि इकडे जर आपण शिवसेनेत प्रवास जर प्रवेश जर करेला असेल तर खपके खायचे धंदे नाही का? म्हणून विचारू राहिलो, नेमकी चौकशी कर बाबा आपण कोणत्या पक्षात आहे.